आज दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
समिती आळेफाटा उन्हाळ कांदा आवक सात हजार एकशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर हजार, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती राहता उन्हाळ कांदा आवक सहा हजार आठशे एकोणतीस क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती ओतूर उन्हाळ कांदा आवक तेरा हजार सातशे बेचाळीस क्विंटल, किमान दर हजार, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक सहा हजार एकशे बारा क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर बाराशे सत्तावन्न रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती पारनेर उन्हाळ कांदा आवक सहा हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पैठण उन्हाळ कांदा आवक तीन हजार दोनशे छप्पन क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.